मी तुम्हाला इतकं खात्रीशीर सांगतो की दोन हजार बाराच्या आधी तर मी मार्केट कमिटी एकदा केली होती, तर दोन हजार बाराला जी मी प्रतिज्ञापत्र दिलं
हं. हं. हं, हं, हं.
ते प्रतिज्ञापत्र उद्या जर मला भारतीय जनता पार्टीने जर उमेदवारी परत दिली आणि निवडणूक लढवायची ठरली तर त्याच्यात काही कमी झालेला असेल पण वाढलेला नसेल, एवढं प्रामाणिकपणे आपण ह्या ठिकाणी लोकांसाठी काम करत राहिलो.
हं, हं. हं, हं. काम केलेलं. काका, विषय असा आहे की अ, आत्ताच विविध राज्यातल्या आपण परिस्थिती बघताय, भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये, राष्ट्रवादीमधून काँग्रेसमध्ये, काँग्रेसमधून शिवसेनेमध्ये, असे विविध पक्षामध्ये जाणारे लोक आहेत आणि तुम्ही कायम एकनिष्ठ युतीसोबत भाजप आणि शिवसेनेसोबत राहिलात. पक्ष सोडल्यानंतर लगेच त्या पक्षावरती टीका करणारे मंडळी की बाबा आम्ही त्या पक्षामध्ये आमची गुदमर होत होती. काका, तुमच्यावर अशी परिस्थिती कधी आली नाही की पक्षामध्ये गुदमर होती?
कसं असतं, आले असतील ना काही प्रसंग, होत आहेत प्रसंग, काय काय गैरस गैरसमजातून होतात, कधी माझा गैरसमज होतो, कधी कधी नेत्यांना पण चुकीची काहीतरी माहिती आपल्याबद्दल सांगितलं जातं काय, आणि अशा परिस्थितीत आमच्यात मतभेद होते, असे पण काही लोकांनी प्रयत्न करायचा प्रयत्न केला.
हं. हं. जाते. हां. हं. हं. हं, हं.
परंतु एक आहे की माझे नेते आदरणीय राम शिंदे साहेबांना एक माहिती की हे बोलला तर तोंडावर बोलेल, करायचं तर समोर करील, पण मागून कधी वार करणार नाही, गद्दारी कधी करणार नाही.
हं, हं. हं. हं.
त्याच्यामुळं मला माझा स्वभाव निश्चित तापड आहे.
हं.
माझ्याकडून काय गोष्टी माझ्या पोटात आलं तर ते माझ्या होटात येतं.
हं. हं.
कदाचित माझं पण काय त्याच्यामध्ये गैरसमज झाले असतील आणि कदाचित शिंदे साहेबांना पण माझे हितचिंतक पक्षांतर्गत हे त्या काळात होते, आजही असतील कदाचित काही, परंतु एक खात्री राम शिंदे साहेबांना माहिती की ह्यो माझ्याबरोबर पहिल्या स्टार्टपासून आहे आणि तो आजपर्यंत आहे.
हं, हं. हं. बरं. हं. हं, हं.
आणि त्यांनी निवडणुकीत,
हं.
विशेष करून निवडणुकीत जीवाचं रान करतो आणि ते स्वतः असतील, लोकसभेचा उमेदवार असेल किंवा त्यांनी दिलेले कोणी कोण उमेदवार असतील त्यांना निवडून आणण्यासाठी रात्रंदिवस मी प्रयत्न करतो.
हं. हं. हं.
ही माझे नेते राम शिंदे साहेबांना माहिती. आणि माझ्या अजून कसला ठपका डाग नाही, कोणाला फसवलं.
हं, हं, हं. हं.
सरकारमध्ये पाच वर्ष मी तालुका अध्यक्ष होतो,
हं. हं. बरोबर.
आता ताल तालुका अध्यक्ष मी पाच वर्ष, राम शिंदे साहेब मंत्री,
हं. हं.
परंतु पाच वर्षाच्या काळात एकच सिंगल तक्रार अशोक खेडकरची ना माझ्या नेत्यांकडे गेली ना पक्षाकडे गेली की बाबा ह्यांनी या बदलीच काय कोटाना केला, ह्यांनी कशात तरी पैसे मागितले, ह्यांनी काय फसवलंय, त्याचा मला निश्चितपणे अभिमान आहे माझे मला.
हं. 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 हं.